आज आपल्याकडे दोन आहे का सोनू भाऊ?
चार होत्या.
चार होत्या का?
हो.
दोन विकल्या का आपण? बरं.
दोघी 5-5 महिन्याच्या येईल बच्चा आहे.
अरे वा. तर मित्रांनो, 5-5 महिन्याच्या बघू शकता.
हिशोबात म्हशी.
हिला बच्चं पण आहे सोबतीला
अरे बघा म्हशी.
आणि दूध पण आहे मित्रांनो मशीनना.
हिशोबात आहे, हिशोबात आहे दादा.
हिशोबात आहे का म्हशा?
हो.
बरं बरं. हिला नाही दूध, तिला दूध आहे का?
हो, नाही, हिला 2-2 लिटर दूध आहे, तिला 6 किलो दूध आहे तिला बच्चा पण.
असं आहे का? तर मित्रांनो, हिला 6 लिटर दूध चालू आहे.
या रे इकडे नाना, आता कशा मागता बोल.
अरे वा.
जोडा एक दहाचा जोडा मागत होते, मी त्यांना फायनल 1.15 सांगितले.
हां हां. 1.15 पण पाहायला सांगतो, जवळ आलेला आहे म्हणजे.
हो, एकदम जवळ.
बरोबर.
एक दहाच्या आपल्या कोपऱ्यावर घोडेवाल्या म्हशी मागत आहे.
असं आहे का?
म्हशीला दूध पण आहे, लागेल पण जाड पण आहे.
असं आहे का? अरे वा. तर बरोबर.
खाली कासांचे माप 1,05,000चे. 4,000 पाहिजे मला.
तर मित्रांनो, 5-5 महिन्याचे बघू शकता तुम्ही. एक दहाला मागताय, 1.15, 15ची अपेक्षा सोनूभाऊची.
नाही
जवळ आलेला आहे व्यवहार त्यांचा. एकाच नंबर क्वालिटीच्या म्हशी मित्रांनो. म्हशी वगैरे बघू शकता तुम्ही. हिला बच्चा पण आहे सोबतीला.
नाही, उलटा सुलटा नाही, जे रिअल आहे ते. ही लक्ष्मी मला चेष्टा नाही आवडत दादा. नाही तिसरं काका, ही लक्ष्मी तुझ्या समोर ते पण बरोबरच्या म्हशी मागत आहे, बरोबरचे ते पण म्हशी मागत आहे.
जाऊ दे ना मग.
बस त्यांना दिले ते माझ्या दुश्मन आहे का?
बरोबर इथं मग. अरे मला लांब किती जायचे?
कारण मग ते का पाय पाय घेऊन जाणार आहे का?
नाही नाही, मला 200 किलोमीटर जायचे घेऊन.
पाय पाय घेऊन म्हशींचा नजर मारा काका, लाख रुपयाचा कसा याचा धन आहे ते.
आणि
3-4 हजार पालडी
हा, तू काही सांगशील.
आपल्याला कसायला नाही द्यायचे आपल्याला, आपण पाळणारे पण मी काय म्हणतो, पाळणारे शेतकरी माणसं आहे आपण.
कशी घेतो मला बोलून गाभण येते मावल्या, पण आपलं बोलत नाही. पण गिरे व्यापारी काय करते, आग्राले एक मिनिट एक मिनिट, व्यापाऱ्याला काही घेणं देणं नसतं.
आता उन्हात तळू नको, फक्त दे तू.
बोल द्यायच्या म्हशी नाही सोडणार नाही.
फक्त काहीतरी सोड,
ही लक्ष्मी
काय सोडणार नाही
काहीतरी सोड.
दादा एक म्हणणारी.
तर सोडूच नको.
मी त्यांना पण युट्यूबवाले ते पण सांगितलं होतं, म्हटलं एक दहाच्या म्हशी मागत, मी त्यांना 1.15 सांगितले.
ते युट्यूबला द्यायला आपण एक
नाही नाही
नाही
पंचवीसच्या सांगू शकतो,
सांगायचं काय, तुमच्या समोर एक
नाही नाही,
तो नाही विषय काही.
दहाच्या म्हशी मागू राहिले ना दादा, ते 1.9च्या म्हशी मागताय, मी पण त्यांना 1.15 सांगितले.
बरोबर. बरं. असं आहे.
विचारायचं खोटा माझा खोटा असेल त्यांना विचारून
बरोबर बरोबर. 1.9ला मागताय का तुम्ही? काय काय थोड्यासाठी?
हजार 2,000 विषय नाही माझ्याकडं, फक्त बोला मी ताप मारून देईल.
जाऊ दे मग. तू ते दे आता, तू फक्त नको.
फक्त घेऊन जा म्हशीवर. आणखी एकदा माझ्यासाठी म्हशीवर नजर मारा.
करतो करतो का?
ही म्हैस 16 लिटरची, 16 लिटरची म्हशी ही म्हैस लोकल म्हशी नाही, एवढं लक्षात घ्या, लोकल म्हशी नाही आहे.
1.16 लिटर. तर मित्रांनो, म्हशी वगैरे बघू शकता तुम्ही. 1.9ला जोडा मागताय.
फक्त घ्या,
मामा म्हणता येईल का?
मामा मारा ताप मारून देईन मी.
मामा म्हणता येईल का?
ये इकडं इकडे ना
नाही ना, मामा म्हणता येईल.
एक मिनिट इकडे का, तुमचं नाव काय तर सांगा.
तू म्हणतो ना, तुझं तोंडवारी शिव. एक दहाच्या, एक दहा,
नाही नाही शिव कर 1.14 1.13
एक 11 सुद्धा नाही.
नाही, फक्त घ्यायचं नाही मग असं नका म्हणू.
100 वर म्हणला तरी नाही, 100 जरी वर म्हणला तरी नाही.
नाही आडी नका धरून बसू.
नाही, मी काय म्हणतो, आम्ही डायरेक्ट बस स्टँडच परत नाही.
एक मिनिट इकडे इकडे एक मिनिट हात घ्या तू. नाही जा, मी सोडून देईन, माझी मोटरसायकल आणले मी मोटरसायकल आणले.
नाही, मोटरसायकल नको आम्हाला.
मला तुम्ही एक मिनिट ऐका, मला तुम्हाला बोलता येणार नाही, करून घ्या म्हणून फक्त शब्द शब्द विषय क्लोज करून घ्या, करून घ्या फक्त.
मी काय विषय कुठे फक्त होत असलं तर कर. किती बी तू काय सांगितलं, किती पिसलं तर होत नाही.
करशाल तुम्ही बस बस तोच विषय.
तू काय सांगितलं, किती पिसलं तर होत नाही म्हणलं नाही.
काका मी काय बोलत ते माझे दुश्मन आहे का? एक मिनिट शेड इकडे बरं उभं राहशाल का एक मिनिट?
अरे लय कष्ट, लय कष्ट लय कष्ट करावं लागत या.
नाही बघ तसं नाही. मग आम्ही पण काम करतो दादा, माझ्या पण आरामाचे नाही, माझ्या पण आरामाचे नाही पैसे.
ते म्हणलं
फक्त मी ताप मारून दे. नाही तुम्ही म्हणता कष्ट करा, मला पण कष्ट करा दादा.
खिसे कापून नाही आणले दादा. मग आपण तसं तुमच्या बाजू सारखं बोलायला गेलं तर खिसे कापून थोडं पैसा येतो का?
3-3 दिवस शोधा लागतं मशीन. नाही नाही, 3-3 दिवस शोधा लागतं मशीनला. घ्या करून घ्या, थोडा विषय जा करून घ्या, करून घ्या, विषय क्लोज करून घ्या.
अरे बाबा तेच करतो रात दिवस आम्ही. आमचा गायाचा व्यापार आहे, जर्सी गायाचा व्यापार आहे आमचा.
चल काका करून घ्या, विषय क्लोज.
कोपरगाव लोणी आम्ही तिकडे.
एक मिनिट उशाल म्हैस घ्यायला आले का नाही? नाही मग गरजू नका समजू दादा.
सांगितलं तुला देता येतं का आता?
हा ताप मारून दे काका, मला द्यायचे
तुला देता येतं का आता?
तू थाप मार.
जा. एक 13च्या एक 12च्या म्हशी घेईन, हे तुझं बेन 1500 साठी नाही करून घ्या मग एवढं वेळेस काका.
मी काय सांगतो, 100 रुपये सुद्धा जर तो गोबर मध्ये पडला तो उचला सारखा माणूस.
बरं मग करून घ्या, करून घ्या, मी ताप मारून देऊ, करून घ्या सर.
इतकं बोलल्यात काय सांगायचं आता? हा नाही, फक्त झालं तर कर, तो बाकीचा विषय नाही.
नाही मग 1500 साठी नाही, नाही मग तसं नाही बोल.
नसन तर दे सोडून. हळदी करताना जर तू लग्न अख्खा जर मग पाण्यात घालतो ना मग मोड.
अरे तसं नाही, नाही म्हशी गुंजाय तू, म्हशी गुंजाय, म्हशी गुंजाय तू.
मग ते म्हणलं हळदी करताना जर मोड चाटला आणि तू चाट, मी तुला अजून 2 वर देतो.
नाही तोच विषय फक्त बस. नको नको, काय करतो त्याला?
हा
हे यार मी करतो पैसा बाई पैसा कमवते त्याला काय विषय नको तसं नाही, जाबान नाही म्हणत.
ते म्हणलं 2 वर देतो, पण जबांदी जर बदल जर करत असला तर
म्हैस पुरत असं आहे तुम्हाला. शुभ आकडा बोला, शुभ आकडा बोला आणि जावा घेऊन.
काय होय थोडीसाठी?
शुभ आकडा बोला, ये इकडं. तुझी इच्छा, तुझी इच्छा आता. शुभ आकडा बोला आणि जावा घेऊन. दोन्ही एकच कामाचे, फक्त आधारच कामाचे.
बरोबर.
काय
नाही नाही त्यांना सांगितलंय मी, हात घालू नका काही इथं, तुमचं काही दुसऱ्यांचं काही घेणं देणं नाही.
हं?
त्या हिशोबाने तुम्हाला सीधा सांगून दिले. लोकांसारखा हात नाही. फक्त बोला, फक्त बोला.
होत का? अरे बोललो.
घेते म्हैस, ताप मारून दे. नाही 2 मिनिट आप्पा, 2 मिनिट
आपलं का आपलं का? मी काय सांगतो तुला बोलल्यापेक्षा ना तुझं चाललं फक्त.
घ्या ना. सत्ता कुठं बनणार?
तू कुठं आलं, तू कुठं आलेला आहे, तू कुठं आलेला आहे?
सत्ता ती जाणार आहे, सत्ता ती जाणार आहे.
हा याच्यावर मारायला लागला ना मग काय काय नाही म्हणतो मी.
नाही तसं नाही होणार. घेऊन बरं झालं. यावर्षी यावर्षी जा 1000 पैसे दलाल खाऊन गेले, दलाल खाऊन गेले.
काय सांगतो? अरे मी काय सांगतो विषय ते म्हणलं तो काहीच विषय नाही.
मी ताप मार दलाल खाऊन गेले असं सांग.
ते म्हणलं कर, काहीच बोलू नको, बोलूच नको.
घ्या ना, घ्या ना करून. अरे शेड इकडे
नाही याच्या उपर आहे ना, या बाई लक्ष्मी आता याच्या उपर एक भुंगा नको म्हणतो आता, एक भुंगावर नको म्हणतो.
घ्या ना, मला नाही बोलता येत, मला नाही बोलता येत तुमच्यासोबत. मी पण 1500 चोर आहे. 1000 1000 भेटले पता.
तर म्हशी वगैरे बघू शकता मित्रांनो तुम्ही एकदाची.
आज इलेक्शनचं गिराईक आलेलं नाही, इलेक्शनचं गिराईक आलेलं नाही. फक्त बोला, फक्त बोला. तुम्हाला परमेश्वर चुकीचं असेल तर बोला. आम्ही पण एवढे पैसे लावून सध्या हजार हजार नको पोटाला, हजार हजार नको, 1500 साठी कुठं म्हशी सोडतोय?
द्या सोडून जाऊ दे.
जा तुमची इच्छा मग दादा,
काय आता ते ऐकायलाच तयार नाही त्याला आपण.
जा सोडा विषय. ते काय दुश्मन थोडी आपले. करा नंदू, मग मला बोला.
दे रे दे नको रे.
घेऊन घे, घेऊन घे.
नको आता तू दे फक्त तू आता.
ताप
काहीच बोलू नको.
काहीच नको बोलू.
ताप दे. एक मिनिट.
200 नाही नको, नाही नाही काय
अय असे 200 500 नको करू काका. नाही तुझ्या मोबाईल करा मी, तुझ्या मोबाईल
आता हे पाय त्याने बोलायला लावलं.
फक्त तू काय म्हणलं फक्त नाही नाही
करा मी तुला. चल 500 रुपये मी नाश्ता खाऊ घालतो तुझ्या. नाही खाऊ घातलं मला बोलतात.
ते 500 नि खांड करा आणि जाऊ दे मग.
टोकनवरची म्हैस घ्या, हे घे, नाही तर तुला 500 जड झाले ना, हे 500 घेऊन घे जाय.
बस रे. चल चल, तुम्ही चल, आम्ही नाश्ता करू, चल.
त्याच्या आयला नाही आला नाही, तुम्हाला जेवढं काय अजून आज मी बिल भरन तुझं.
नाही रे, पैसे पैसे
तुला खाण्यावर नाही शेत आम्ही.
नाही नाही, खाणार नाही काका, त्याच्या आईला काय एवढं लोक एवढं लाख लाख रुपये दान धर्म करते हो.
मग का बरं 500 कडे पाहिलं ना तू?
हे काय शब्द विषय नाही, हे व्यवहार आहे, व्यवहार आहे.
मग व्यवहार का ना, व्यवहार शे व्यवहार आमले नाही शे का?
मी 500कडे बघत आहे, घेऊन घ्या म्हैस.
नको.
एक मिनिट, एक म्हैस पुरवून का तुला?
हे 500 भरली ते आता जाऊ दे.
काका पुरवून का? नाही, टोकनवरची म्हैस देतोय मी, टोकनवरची म्हैस देतोय.
नाही देणार, नाही देणार, तू दे फक्त.
आणि तुला 500 जड झाले असं ते 500 माझ्याकडून नाश्ता पाणी करून घ्या.
नाही
मग हेच 500 तुला देईल मी.
नाही नाही, ते नाही, खासं खा पिया, खा प्यायचं वेगळं. खरं हो काका, जा टोकनवर,
मारतात जाऊ दे, नको हे कर.
नाही, 500 आता तू काय, तू मला व्यापारी दिसतच नाही आता.
टोकनवर. नाही नाही, तसं नाही, हे 500 मी नाश्ता घालतोय ना. नाही, मी व्यापारी नाही, मी व्यापारी नाही, व्यापारी नाही.
व्यापारी नाही दिसत तू मला, व्यापारी दिसत नाही.
माझं घेऊन मला ते नको करू, ते नको करू, ते मी करतो.
नाही, तो नाही विषय, ते नाही विषय तुमचा, तुमच्या विषय नाही.
माझे डवळे झाले दादा, माझे डवळे झाले.
मला बोलता ना तुझ्यासोबत, तुझी सफेद दिवस चालेल काका, मला तुमच्यासोबत नाही बोलताय ना.
ते म्हणलं सफेद झाले मला माझे ते काय.
एवढं एवढं नाही चालत. मी 1500 भांडून घेतो, भांडून घेतो, मी भांडून घेतो, विषय क्लोज करा ना.
ते म्हणलं मग काय हा ते म्हणलं
1500 साठी मला हे बोलता येईल का तुमच्यासोबत? नाही, शब्द तर शब्द आहे, शब्द शब्द आहे.
हो भाऊ, काय दिसू नका.
नाही नाही, आडी नाही, असं नका म्हणून. या काकाकडे सगळे आडी आहे.
ती आडी आहे आता, आडी आहे.
कोणाची?
ना ना सांगा रे पोराला पैसे येतो सांगा जाऊ दे.
नाही, तसं नाही.
लई ते याच्यावर आला काय आता त्याला ते माडी बांधली मारली मला काय सांगा. हा
गाव कुठलं तुम्ही?
एक मिनिट बरं.
कोपरगाव तालुका धामोरी.
दामोरीची आहे का? कोपरगाव तालुका.
ती मशीन जवळच आहे ना.
किती मागताय सोनू भैया?
हा,
किती मागितला जोडा?
झालं 1.11वर फायनल
1.11.
111चे झालं हो.
झालं, फक्त 500 फायनल.
1.11 आहे का?
नाही, आज पाणी फक्त घेऊन घ्या.
500 साडी राहिला का व्यवहार?
ते 1,10,500 म्हणत होते, मी त्यांना पहिलं वशू बाकडा बांधून घ्या, विषय क्लोज का.
<laughs> बरोबर. हा बरोबर आहे, 1.11.
1.12 सांगत होतो. अहो दादा ना, उठा एक मिनिट.
12 नाही कारण त्यांचे वाजवायचे नाही आमचे वाजवायचे नाही.
हा, वाजवू नका, विषय क्लोज करताय का?
काय एवढा जवळ आले.
झालं जाऊ दे काय.
ताप मारून दिला म्हणून मग. अहो दादा, एक मिनिट, एक मिनिट फक्त. मला कोपरगावात काय अडचण आली तर तुम्ही येणार नाही का मला मदतीला? एक मिनिट ना बाप.
काय आणलं तू? जर एवढे 1000 रुपये आडी करा काय आणलं?
नाही नाही, त्या विषय त्यांना यांना दिला दादा,
नितीन निंबा पवार.
आणि गाव तुमचं?
दामोरी.
दामोरी, कोपरगाव.
जोडा दिला त्यांना 1,11,000चा.
1.11.
1.11चा जोडा दिलेला आहे का? बरं,
काय झालं आपलं? काका, तुमचं नाव सांगा.
सांगितलं ना त्यांनी.
अशोक ससाने.
अशोक ससानी. तुम्ही एकाच गावाचे आहे का? मारा ताप मग.
500 देणार नाही आत्ताच तुला सांग, 1.11 सांग तू.
हो, थाप मारा. अय, असं नको काका, हे 500 घ्या ना यार, तुला जड वाटत असेल तर हे 500 राहू दे तुझ्याकडे.
राहू दे, राहू दे, हा राहू दे.
हा, हे 500 राहू दे तुला, जाय.
ते पडून दे, ते वरची खिशात.
काका, ताप मारू का? चला बच्चे.
आम्हा.
चल घे आपल्या गाडी घेऊन.
तर झाला मित्रांनो व्यवहार, हा 1.11मध्ये व्यवहार झालेला आहे. कोपरगावचे शेतकरी आले होते मित्रांनो, त्यांनी घेतलेली आहे दोघी म्हशी. जोडा दिलेला आहे 1.11मध्ये. एक दोघी म्हशींना दूध आहे मित्रांनो. एकाला पारडू पण सोबत येईल आहे.